भाजप सध्या अबकी बार 400 पार असं म्हणत असलं तरी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अबकी बार भाजप तडीपार असा नारा दिलाय. त्यामुळे या निवडणुकीत भाजपला तडीपार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असे उद्गार भास्कर जाधव यांनी काढले. महाविकास आघाडीचे श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लजमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते. यंदाची लोकसभेची निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातात घेतल्यानं श्रीमंत शाहू महाराजांचा विजय पक्का आहे, असा दावा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केला. गडहिंग्लजमध्ये म. दु. श्रेष्ठी विद्यालयाच्या मैदानावर महायुतीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ सभा घेण्यात आली. या सभेला गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. छत्रपती शाहू महाराज यांच्या माध्यमातून Kolhapur ची एक वेगळी ओळख निर्माण करायची आहे. छत्रपती शाहू महाराजांना विजयी करून Kolhapur चा स्वाभिमान जपायचा आहे, असं आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं. Kolhapur जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या निवडणुकीत उतरलं आहे. आपल्याला मतदारांनी साथ द्यावी, असं आवाहन श्रीमंत शाहू महाराज यांनी केलं. लोकांनी श्रीमंत शाहू महाराजांना खासदार करायचं ठरवलंय. ही निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातात घेतली आहे, त्यामुळं श्रीमंत शाहू महाराजांचा विजय पक्का आहे, असं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी नमूद केलं. श्रीमंत शाहू महाराजांना मत म्हणजे आपल्या स्वाभिमानाला आणि संविधानाला मत आहे, असं जनता दलाच्या नेत्या आणि माजी नगराध्यक्षा स्वाती कोरी यांनी सांगितलं. यावेळी नंदाताई बाभुळकर, अमर चव्हाण, संतोष चिकोडे यांनी मनोगत व्यक्त केली. या सभेला गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातून कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती.